लेने को हरिनाम, देने को अन्नदान, तरने को लीनता, डूबने को अभिमान. योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराज अखंड हरिनाम सप्ताह, जो आहे गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद असलेला एकमेव सप्ताह. योगीराज सद्गुरू श्री गंगागिरी महाराज यांची 200 वर्षांची समृद्ध परंपरा आहे. वारकऱ्यांचा महाकुंभमेळा म्हणून हा अखंड हरिनाम सप्ताह ओळखला जातो. श्री गंगागिरी महाराजांनी अखंड हरिनाम सप्ताहाची सुरुवात 177 वर्षांपूर्वी केली होती. या सप्ताहाची पूर्वतयारी साधारणपणे 6 महिने आधी चालू होते. सप्ताहाच्या पूर्वी 15 दिवस आधी ध्वजारोहण कार्यक्रम होत असतो. सप्ताहाच्या पहिल्या दिवशी भव्य शोभायात्रा होऊन सप्ताहाचा प्रारंभ होतो. तेव्हापासून अखंड भजनास सुरुवात होते. या सप्ताह काळात 8 दिवसात 25 ते 30 लाख भाविक भक्त सहभागी होतात. 3 तासाचा एक प्रहर असे दिवसाचे 4 प्रहर आणि रात्रीचे 4 प्रहर या संपूर्ण सप्ताहामध्ये 10,000 टाळकरी संपूर्ण 8 दिवस अहोरात्र अनुकूल प्रतिकूल परिस्थितीत आणि ऊन वारा पाऊस याचा विचार न करता अखंडपणे भजन करत असतात. या काळात दुपारी 1 ते 2 वाजेपर्यंत महाराजांचे श्रीमद भगवद्गीतेवर प्रवचन असते. याचा लाखो भक्त लाभ घेतात. योगीराज गंगागिरी महाराज यांच्या लेने को हरिनाम, देने को अन्नदान, तरने को लीनता, डूबने को अभिमान या ब्रीदवाक्याप्रमाणे 7 दिवस लाखो भक्तांसाठी अखंड महाप्रसादाची व्यवस्था केली जाते. सप्ताहाच्या दुसऱ्या दिवसापासून भक्तांसाठी आमटी आणि भाकरीचा प्रसाद असतो. ही आमटी बनवण्याची सुद्धा एक वेगळीच पद्धत आहे. भाविकांची अशी श्रद्धा आहे की ही आमटी नुसती आमटी नसून ते अमृत आहे, ज्याने सगळे भक्तगण संपूर्ण वर्षभर निरोगी राहतात. आमटी टँकरने वाढावी लागते, इतक्या भव्य स्वरूपाची पंगत असते. या संपूर्ण सप्ताह काळात 15 ते 20 लाख भाविक भक्त या प्रसादाचा लाभ सुद्धा घेतात. योगीराज गंगागिरी महाराज सप्ताहात सर्वसामान्य शेतकरी येत असल्यामुळे संस्थानाच्या वतीने दरवर्षी शेतकऱ्यांसाठी कृषी प्रदर्शन सुद्धा भरवले जाते. कीर्तन प्रवचनातून समाज प्रबोधन कार्य मोठ्या प्रमाणात साधलं जातं. त्यामुळेच अनेक व्यसनी लोक निर्व्यसनी होतात. समाजात बंधुभाव निर्माण होतो. आजच्या या दोलायमान परिस्थितीत शांतीपूर्ण आणि समाधानी जीवन जगण्यासाठी आध्यात्मिक मार्गदर्शन सुद्धा इथं केलं जातं. एकादशी निमित्त दुपारी 2 वाजता महंत परमपूज्य गुरुवर्य रामगिरीजी महाराज यांचे कीर्तन होते.
याच दिवशी 500 पोते साबुदाणा, 300 पोते भगर, 250 पोते शेंगदाणे, 300 क्विंटल बटाटे याची साबुदाणा खिचडी प्रसाद म्हणून लाखो भक्तांना दिली जाते. द्वादशीच्या दिवशी सकाळी 10 ते 12 या कालावधीत परमपूज्य गुरुवर्य रामगिरीजी महाराज यांचे काल्याचे कीर्तन होते आणि यानंतर म्हणजेच शेवटच्या दिवशी महाप्रसादासाठी 500 पोते साखरेची बुंदी आणि 700 पोते मुरमुऱ्याचा चिवडा महाप्रसाद म्हणून लाखो भाविकांना फक्त 8 मिनिटांमध्ये दिला जातो आणि 300 ट्रॅक्टर या संपूर्ण महाप्रसादाच्या वाटपासाठी तिथे लावलेले असतात. आपण सर्व मिळून या कार्यात सहभागी होऊया.